मागण्या मान्य करा, आमच्या मागण्या मान्य करा. वनहक्क दावे बिरसा मुंडा की.
मागील अनेक वर्षापासून प्रलंबित असलेला विषय वन हक्कासंदर्भात माननीय जिल्हाधिकारी महोदयांना आम्ही वारंवार या विषयी निवेदन दिलेले होते. मागील सोळा तारखेला आम्ही असा एक इशारा दिला होता की सत्तावीस तारखेपर्यंत वन हक्क दावे सर्व प्रलंबित असलेले तात्काळ निकाली काढा, अन्यथा आम्ही आंदोलन करण्याचा इशारा दिलेला होता. परंतु माननीय जिल्हाधिकारी महोदयांनी कुठलीही प्रक्रिया न करता आम्हाला काही आढळून आलेलं नाही, म्हणून आम्ही आजपासून बेमुदत धरणे आंदोलनास बसलेलो आहोत. याच्यामध्ये सर्वच किनवट, भोकर, हदगाव या उपविभागीय क्षेत्रातील सर्व दावे तात्काळ निकाली काढा, अन्यथा आमचं आंदोलन हे पूर्णपणे चालूच राहील.